नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया Iron म्हणजे लोह, लोहाचे उपयोग, लोहाचे फायदे आणि लोहाची थोडक्यात माहिती. लोह म्हणजे Iron. आता आयर्नचा उपयोग कशासाठी होतो, जो तुम्हाला एन एम nursing स्टुडंटला, G N M first इयरच्या स्टुडंटला न्यूट्रिशनमध्ये विचारला जाणारा प्रश्न. विटॅमिन एचे कार्य, विटॅमिन सीचे कार्य विचारले जातं, फंक्शन विचारले जातं किंवा त्या विटॅमिन सी बद्दल माहिती लिहा असं जर प्रश्न, एक्सप्लेन विटॅमिन सी किंवा तर त्याच्या रिलेटेड जर क्वेश्चन विचारले जातात तर आयर्नबद्दलही प्रश्न विचारला जाऊ शकतो. Iron लोह, लोहाचे कार्य लिहा किंवा लोहाची थोडक्यात माहिती, लोहाचे उपयोग, लोहाची किती प्रमाणात गरज असते ह्याच्या रिलेटेड जर प्रश्न विचारले तर त्याचा व्हिडिओ आपण आजचा बनवणार आहोत. जर प तुम्ही जर चॅनलवर म्हणजे आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आयर्नबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया, म्हणजे लोहाबद्दल. तर खनिज पदार्थामध्ये लोहास अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हा घटक शरीराला फार कमी प्रमाणात लागतो. खनिज पदार्थात लोहास अनन्यसाधारण महत्त्व आहे, पण हा घटक शरीराला फार क कमी प्रमाणात लागतो, परंतु याचे कार्य अतिशय महत्त्वाचे आहे. याचा संबंध प्रत्यक्षपणे रक्तातील हिमोग्लोबिनशी आहे. रक्तातील हा एकमेव घटक आहे असा की ज्याच्या ऑक्सिजनशी संयोग होऊन जीवनासाठी अत्यंत आवश्यक असलेला ऑक्सिजन याच्याकरवी रक्तामार्फत शरीराला शरीरातील प्रत्येक पेशीला रक्त पुरवलं. हिमोग्लोबिन म्हणजे याचं कार्य काय, याचं अतिशय महत्त्वाचं कार्य, याचा संबंध प्रत्यक्ष रक्तातील हिमोग्लोबिनशी आहे. याचा प्र संबंध कसा आहे, रक्तातील एच बी, जे आपण हिमोग्लोबिन म्हणतो ना एच बी, त्याच्याशी आहे. तर रक्तातील एकमेव असा घटक आहे हा, कळालं. त्याच्यानंतर याचा ऑक्सिजनशी संयोग होऊन जीवनासाठी अत्यंत आवश्यक असलेला ऑक्सिजन याच्याकरवी रक्तामार्फत शरीरातील प्रत्येक पेशीला पुरवला जातो. त्याच्यानंतर असा हा अतिमहत्त्वाचा घटक प्रौढ व्यक्तीच्या शरीरात सर्वसाधारण तीन ते पाच ग्रॅम इतका असतो, पैकी सत्तर टक्के रक्तातील हेमोग्लोबिनमध्ये असतो. म्हणजे असा हा अतिमहत्त्वाचा घटक म्हणजे लोहाचा प्रमाण सांगते, तीन ते पाच ग्रॅम इतका असतो, पैकी सत्तर टक्के रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये असतो आणि चार टक्के र स्नायूमधील हा मायोग्लोबिनमध्ये, टू पंचवीस टक्के यकृत हाडांमधील मगज, स्प्लीन, बोन मॅरो किंवा स्प्लीन व मूत्रपिंडामध्ये साठा करून ठेवलेला असतो. तो उरलेला एक टक्का रक्तरस प्लाझ्मा ब्लड या निरनिराळे निरनिराळे जे पाचक रग असतात त्याच्यामध्ये असतो. तर हा अतिमहत्त्वाचा प्रौढ व्यक्ती शरीर सर्वसाधारण तीन ते पाच ग्रॅम इतका असतो, पैकी सत्तर टक्के रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये, चार टक्के स्नायूमधील मायोग्लोबिनमध्ये, पंचवीस टक्के यकृत हाडांमधील मगज, स्प्लीन, मूत्रपिंडातील साठा करून ठेवलेला उरलेला रक्तरस ब्लड प्लाझ्मा व निरनिराळ्या प्लाझ पाचक रसांमध्ये असतो. लोहाची कार्य आता आपण बघूया. ती लोहाची माहिती बघितली थोडक्यात.
शरीरातील प्रत्येक पेशीच्या जीवनासाठी शरीरातील प्रत्येक पेशीच्या जीवनासाठी आवश्यक आहे लोह. ओके. त्याच्यानंतर रक्तातील हि ग्लोबिनचा लोहाशी संयोग होऊन हिमोग्लोबिन तयार होते. फुफ्फुसांमधील ऑक्सिजनशी याचा संयोग होऊन हिमोग्लोबिन प्लस ऑक्सिजन ऑक्सिहिमोग्लोबिन स्वरूपात रक्ताभिसरणाद्वारे शरीरातील प्रत्येक पेशीचे ऑक्सिजन पुरवण्याचे कार्य केले जाते. रक्तातील ग्लोबिनचा लोहा म्हणजे हिमोग्लोबिनचा लोहाचा संयोग होऊन हिमोग्लोबिन तयार होते. फुफ्फुसांमधील ऑक्सिजनशी याचा संयोग होऊन हिमोग्लोबिन प्लस ऑक्सिजन ऑक्सिहिमोग्लोबिनच्या स्वरूपात रक्तभिसरणाद्वारे शरीरातील प्रत्येक पेशीच्या ऑक्सिजन पुरवण्याचे कार्य केले जाते व पेशीकडून कार्बन डायऑक्साईड वायू उत्सर्जनासाठी परत फुफ्फुसाकडे आणण्याचे कार्य लोहामार्फत होते. तर रक्तातील ग्लोबिनशी लोहाचा संयोग होऊन हिमोग्लोबिन तयार करणं आणि फुफ्फुसातील ऑक्सिजनशी याचा संयोग होऊन हिमोग्लोबिन प्लस ऑक्सिजन ऑक्सिहिमोग्लोबिन स्वरूपात म्हणजे ऑक्सिहिमोग्लोबिन स्वरूपात सर्व शरीराला रक्त पुरवण्याचं कार्य करतं. त्याच्यानंतर उरलेले जे ऑक्सिजन पुरवण्याचं कार्य करतो, पेशीकडून कार्बन डायऑक्साईड वायू उत्सर्जनासाठी परत फुफ्फुसाकडे आणण्याचं कार्य लोहामार्फत होतं, आयर्नमार्फत. त्याच्यानंतर तिसरं आहे लोहाच्या सानिध्यामुळे अनेक पाचकरस क्रियाशील बनतात. लोहाच्या सानिध्यामुळे काय होतं, अनेक पाचकरस असतात ते क्रियाशील बनतात. चौथा आहे स्नायूमधील मायोग्लोबिनमध्ये असलेल्या लोहाचा साठा पेशींना ऑक्सिजनच्या तात्कालिक पुरवठा करण्यासाठी उपयोगी ठरतो. लोहांमधील मायोग्लोबिनचा लो असलेल्या लोहाचा जो साठा आहे पेशींना ऑक्सिजनचा तात्कालिक पुरवठा करण्यासाठी उपयोगी ठरतो. त्याच्यानंतर आहे लोह मिळणारे पदार्थ आपण बघूया. हे होतं लोहाचं कार्य थोडक्यात तुम्हाला विचारलं तर. लोहाबद्दल माहिती विचारली किंवा लोह म कशासाठी वा म्हणजे लोहाचे कार्य लिहा, लोहाचे लोह कोणते पदार्थ म्हणजे लोह असलेले कोणते पदार्थ आहेत ते लिहा, असा जर प्रश्न आला तर आपण बघूया. तृणधान्य, बाजरी, बार्ली, नाचणी, गहू, गव्हाचं पीठ आहे, सोयाबीन इत्यादी प्रकारचे किंवा गव्हाचे मोड, गहू व गव्हाचे मोड असतात ना, मोड आलेले ते, त्याच्यानंतर सोयाबीन इत्यादी प्रकारचे कडधान्य व डाळी. त्याच्यानंतर दुसरं आहे शेंगा. शेंगांमध्ये खूप Iron असतं, वाटाणा, वरणा, ऊसावरच्या शेंगा, पालेभाज्या, कोथिंबीर, गडद रंगाच्या भाज्या, अळू, पालक, हिरवे टोमॅटो, कढीपत्ता, पुदिना, शेवग्याच्या शेंगा, राजगिऱ्याची भाजी. त्याच्यानंतर आहे प्राणीच पदार्थ, प्राणीचे पदार्थ असतात, त्याच्यामध्ये मांस, मासे, अंडे, लिव्हर. इतर पदार्थ काय तर गुळामध्ये खूप लोह असतं, इष्ट, वांगी, भेंडीमध्ये पण Iron असतं. तुम्हाला भेंडीचं तुम्हाला सांगते, तुम्हाला लहानपणी पण शिकवलं असेल, जे वांगी ज्याच्यामध्ये जास्त Iron असतं ना, तर ते लोक आपण वेळेवरती कट केल्यानंतर वेळी बघा क काळी होते, तर त्याच्या कारण काय, तर त्याच्यामध्ये Iron असतं जास्त प्रमाणात. त्याच्यानंतर आहे सुकामेवा, काजू, बदाम, सुके खोबरे, मसाला पदार्थ, तीळ, धने, मोहरी, हळद, काळे मिरे ह्याच्यामध्ये सुद्धा Iron असतं. त्याच्यानंतर कमतरता, लोहाच्या कमतरतेमुळे पोषणात्मक पंडुरोग हा हा प्रश्नही विचारला जाऊ शकतो तुम्हाला. आता कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा विचारला जातो प्रश्न. लोहाच्या कमतरतेमुळे पोषणात्मक पंडुरोग होतोय, त्याला किंवा असं विचारलं लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो, तर पंडुरोग होता हा प्रश्न तुम्ही लिहू शकता. ओके, ह्याचं उत्तर तुम्ही पंडुरोग असं लिहू शकता. तर आणि किंवा असं लोहाच्या कमतरतेमुळे पोषणात चुकी फिलिंग the blanks, लोहाच्या कमतरतेमुळे पंडुरोग हा आजार होतो, हे चुकी बरोबर, त्याच्यामध्ये पण बरोबर आहे. पंडुरोग हा फिल मॅच ह्याच्यामध्ये पण मॅच the फॉलोइंगमध्ये पण विचारला जाणारा प्रश्न आहे एक मार्काला, किंवा फिलिंग the ब्लँक्समध्ये ट्रू अँड फॉल्समध्ये पण विचारला जाऊ शकतो. लोह तर तुम्हाला पंडुरोग ऑप्शन दिला तर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. त्याच्यानंतर किंवा कुपोषणामध्ये दिसणाऱ्या लक्षणांचा गट सिंड्रोम असे त्याला संबंध जास्त उचित आहे. या व्यतिरिक्त लोहाच्या कमतरतेमुळे इतर कार्य बिघाड फंक्शनल डिसबॅलन्स शरीरात होऊ शकतात, जसे पेशींकर करवी होणारे रोगप्रतिकारशक्ती कमी होणे, लोहाच्या कमतरतेमुळे आजारांचे मृत्यूचे प्रमाण वाढणे, कार्यक्षमता कमी होणे. तर आता लोहाची गरज किती आहे? प्रौढ पुरुषांना दररोज सतरा मिलीग्राम, प्रौढ महिलांना एकवीस मिलीग्राम, गरोदर म्हणायला पस म्हणजे महिला असल्यानं पस्तीस मिलीग्राम दररोज, स्तन्य मातांना एकवीस मिलीग्राम इतकी लोहाची गरज असते. ह्याच्यामधला पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रौढ पुरुषांना किती गरज आहे लोहाची दररोज, तर हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर आता लोहाची रोजची रोज ते आपण हे बघितलं तर रोजची गरज किती आहे लोहाची रोजची गरज, रोजच्या रोज बाहेर टाकलेल्या गेलेल्या लोहाची रोज भरपाई होण्यासाठी वाढत्या वयाच्या मुलांमध्ये रक्तवाढीस त्यामध्ये आवश्यक असणाऱ्या हिमोग्लोबिनसाठी लोहाची रोजची गरज. मासिक पोळे म्हणजे का गरजेचं आहे लोह किंवा कसं, तर तर मासिक पाळीमुळे कमी झालेल्या लोहाच्या भरपाईसाठी लोहाची गरज आहे. त्याच्यानंतर गरोदर मातेच्या गर्भाशयातील गर्भाची वाढ व विकासासाठी लोह गरजेचं आहे. गरोदर माता व स्तनमाता ज्या असतात, स्तनदा माता, लोहाच्या कमतरतेमुळे होणारा रक्तक्षय टाळण्यासाठी लोहाची गरज आहे. लोहाची गरज कशासाठी आहे तर ह्या गोष्टींसाठी. कोणत्याही कारणाने अचानक रक्तस्राव झाल्यास तातडीने वापरता यावा म्हणून लोहाचा साठा योग्य प्रमाणात ठेवण्यासाठी लोहाची गरज आहे. वरील सर्व कारणासाठी आहारातून योग्य प्रमाणात लोह घेणे गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारे शरीरामध्ये लोह तयार होत नाही, त्यासाठी आहारावरच विसंबून राहावे लागतात. तर याच्या कोणत्याही कारणाने आपल्या शरीरात लोह तयार होत नाही, तर त्याच्यासाठी लो म्हणजे त्यासाठी काय होतं, आहारावर जे आपण घेतो अन्न त्याच्यावरतीच अवलंबून राहावं लागतं. तर तुम्हाला लोहाची रोजची गरज कशासाठी आहे असं विचारला तर रोजच्या रोज बाहेर टाकलेल्या लोहाची भरपाई होण्यासाठी आपण रोज अन्नातून घेतलं पाहिजे लोह. त्याच्यानंतर वाढत्या वयाच्या मुलांमध्ये रक्तवाढीसाठी व त्यामध्ये आवश्यक असणाऱ्या हिमोग्लोबिन, ही रक्ताचं कार्य तुम्हाला लोहाचं कार्य मागाशी बघितलं, त्याचं ऑक्सिजनशी संयोग होऊन ऑक्सिहिमोग्लोबिन तयार होणं आणि त्याच्यामार्फत संपूर्ण शरीराला रक्त पुरवण्याचं इतकं महत्त्वाचं कार्य लोह करतं. तर तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे लोहाचे कार्य आणि लोहाची थोडक्यात माहिती तुम्हाला असली पाहिजे. ओके, तर लोह होता खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तर तुम्हाला जर विचारला तर लिहिता आला पाहिजे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.